मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. सध्या क्रीडांगणाला तळ्याचे स्वरूप आले आहे. याबाबत अखिल भारतीय मराठा महासंघाचे विभागीय अध्यक्ष विलास देसाई यांनी अनेक वेळा या क्रीडांगणाबाबत आवाज उठवला, आंदोलनाचा इशारा दिला. या क्रीडांगणाची तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून 4 कोटी मंजूर करण्यात आले, तर यासाठी गरज नसलेल्या गोष्टी या क्रीडांगण विकासात घालण्यात आल्या. मूळचा क्रीडांगणात पाणी साठण्याचा प्रश्न असताना मिळालेल्या निधीची उधळपट्टी करण्यात आली. अजूनही क्रीडांगण साचणाऱ्या पाण्यामुळे वर्षातून 8 महिने बंद असते, तर यातून खेळाडूंचे मोठे नुकसान होत आहे. याबाबत मराठा महासंघ अतिशय आक्रमकपणे या क्रीडांगणाच्या बाबतीत महापालिका प्रशासनाकडे क्रीडांगणात झालेल्या कामाची चौकशी करण्याची अनेकदा मागणी करूनही चौकशी झाली नाही. शिवाय पालकमंत्र्यांनाही निवेदने देऊन चौकशी केल्याशिवाय नवीन निधी उपलब्ध न करण्याचे निवेदन देऊनही पालकमंत्र्यांनी पुन्हा निधी मंजूर करून भ्रष्टाचार करणाऱ्यांची बाजू घेतली असल्याचा आरोप करत 2 दिवसात मुंबई उच्च न्यायालयात याबाबतची जनहित याचिका दाखल करण्यात येणार असल्याची माहिती अखिल भारतीय मराठा महासंघाचे विलास देसाई यांनी सांगितले आहे.
हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने असणारे मिरजेतील एकमेव क्रीडांगण, या क्रीडांगणाच्या दुरावस्था कित्येक वर्षे चालू आहे. 2019मध्ये याचं रिपेरीचं टेंडर निघालं. 4 कोटी रुपये या कामावर खर्च झाले असं सांगतात. माझ्याकडे माहितीच्या अधिकारातले सगळे पेपर आहेत. याबाबत मी वेळोवेळी आंदोलने केले, आंदोलनाचे इशारे दिले, आपल्यासारख्या पत्रकार लोकांना मी बाईट दिलेले आहेत, पेपरला बातम्या पण आलेल्या आहेत. परंतु गेंड्याच्या कातडीचं शासन, महापालिका, आमचे पालकमंत्री कोणी या बाबतीत कारवाई करायला नाही. उलट ते भ्रष्टाचार लोकांना पाठीशी घालायचं काम करतात. या ठिकाणी 2 कोटी रुपये या इमारतीवर खर्च केलेत आणि 1.5 कोटी रुपये या फक्त ग्राउंडवर मुरुम टाकायसाठी खर्च केले. तुम्ही आज या ग्राउंडची परिस्थिती बघा. या ठिकाणी एकही मनुष्य आता आत जाऊ शकत नाही, कोणताही खेळाडू या ठिकाणी प्रॅक्टिस करू शकत नाही. मॅचेस सुद्धा इथं बंद झालेले आहेत. परवा फक्त पद्मभूषण वसंतदादा पाटील यांच्या नावाने जे ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशनच्या मॅचेस झाल्या, या ठिकाणी देशातून खेळाडू आले होते, परंतु त्या खेळाडूंना साधी युरिनलची सोय नव्हती, कपडे बदलायची सोय नव्हती, वर पंखे नाहीत, लाईट नाहीत. त्या खेळाडूने अक्षरशः इथं अंधारामध्ये आडोशाला कपडे बदलले अशी परिस्थिती आहे. वर पाण्याची सोय नाही आहे. कोणती हे जे काय म्हणले 2 कोटी, हे संपूर्ण पैसे पाण्यामध्ये गेलेले आहेत. इथले सुद्धा 1.5 कोटी रुपये पाण्यामध्ये गेले. आज तुम्ही बघा, कडेनं चर टाकून पाणी काढायचं तिकडे आणि तिथून ते पाणी लिफ्ट करायचं आहे, परंतु हे पाणी साचून राहतंय. हे काम झालेलं नाही आहे. आणि पुन्हा आम्ही पालकमंत्र्यांना भेट घेतली, पालकमंत्र्यांनी याच्यावर शिफारस केली, आयुक्तांना आदेश केले की तुम्ही तात्वर याची चौकशी करा, परंतु आयुक्तांनी चौकशी केली नाही. त्यावेळीचे तत्कालीन आयुक्त सुनील पवार साहेब हे माझ्यावर इकडे आले होते, सर्व खेळाडूंच्या सोबत त्यांनी पाहणी केली. 2 तास ते या ग्राउंडवर होते, वर सुद्धा स्टेडियममध्ये होते. त्यांनी आम्हाला त्यांच्याकडून आशा होत्या, परंतु त्यांची इलेक्शनच्या पिरियडमध्ये बदली झाली आणि आता नवीन जे आयुक्त आलेले आहेत त्यांना सुद्धा आम्ही हे दिलेलं आहे, त्यांनी सुद्धा याची चौकशी करावी अशी आमची मागणी आहे. आणि पालकमंत्र्यांना आम्ही सांगितलेलं होतं की या कामाची पूर्ण चौकशी झाल्याशिवाय तुम्ही पैसे देऊ नका, परंतु पालकमंत्र्यांनी हे 4 कोटी सोडून पुन्हा 3 कोटी दिलेले आहेत असे आम्हाला कळते. म्हणजे पालकमंत्रीच्या भ्रष्टाचारी लोकांना पाठीशी घालतायत आणि यासाठी आम्ही आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, विभागीय आयुक्त, कलेक्टर सर्वांना आम्ही याच्या प्रती दिलेल्या आहेत, परंतु त्यांच्याकडून सुद्धा कोणतीही कारवाई होत नाही. आणि मला कोणत्याही परिस्थितीत हे ग्राउंड मिरजेतल्या खेळाडूंच्यासाठी उपलब्ध करायचं आहे, यासाठी मला कोणतीही किंमत मोजावी लागली तरी चालेल. यासाठी मी आंदोलनाचा मार्ग तर पत्करलेलाच आहे, परंतु याच्याबरोबर या सरकारकडून न्याय मिळत नाही म्हणून मी 2 दिवसामध्ये या ग्राउंडसाठी जनहित याचिका हायकोर्टामध्ये दाखल करत आहे. आणि कोणत्याही परिस्थितीत हे ग्राउंड मिरजेतील नवीन खेळाडू आणि जुने खेळाडू आणि या सर्व वयोवृद्ध नागरिकांसाठी जोपर्यंत चांगलं होत नाही तोपर्यंत हा लढा मराठा महासंघाच्या माध्यमातून चालूच राहील.